मस्त अशा बेधुंद पावसामध्ये एकदम असं आल्हाददायक वातावरण तयार झालेलं असतं आणि प्रत्येकालाच गरमागरम भजी आणि फक्कड चहा हा हवाच असतो. मग काय, प्रत्येकाची वेगवेगळी अशी फरमाईश सुरू होते. कोण म्हणतं कांदा भजी करा, कोण म्हणतं बटाटा भजी करा, कोण म्हणतं मिरची भजी करा, तर कोण म्हणतं पालक भजी. असे एक ना एक खूप सारे भज्यांचे प्रकार आहेत. त्यातीलच एक आज आपण करणार आहोत तो भज्यांचा प्रकार म्हणजे कॉर्न भजी, म्हणजेच मक्याच्या कणसाचे भजी. त्यासाठी मी इथं मक्याचे कणीस सोलून घेतलेलं आहे. तर हे स्वीट कॉर्न आहे, साधारण दोन कणसं मी इथं सोलून घेतलेली आहेत. तर हे बघा, आपल्याला जर कॉर्न भजी करताना मका जर आपली निबर असेल तर ही आपल्याला थोडीशी गरम पाण्यामध्ये उकडून घ्यायची आहे, म्हणजे ही सॉफ्ट होते. परंतु कधी कधी कोवळी मकाही असते, त्यावेळी उकडायची गरज नसते, हाताने थोडीशी क्रश केली तरीही चालते. तर हे पूर्णपणे कोवळे असल्यामुळे मी इथं उकडून घेतलेले नाहीत. आता हे मक्यांचे दाणे आहेत, त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर आपल्याला ही अशा प्रकारे हाताने चुरून चुरून घ्यायची आहे मका. हे करण्याचे दोन फायदे आहेत, ते म्हणजे अशा प्रकारे चुरल्यामुळे याला पाणी सुटलं जातं पटकन, आणि दुसरा फायदा म्हणजे असे जे मका आपण क्रश करतो त्यावेळेस हे दाणे फुटले जातात आणि त्यामुळे भजी करत असताना हे तेलामध्ये उडत नाहीत. तर अशा प्रकारे हे चुरून घेतलेलं आहे. आता हे पाच मिनिटं असंच ठेवून देऊ, म्हणजे याला पाणी सुटेल. तर हे बघा, याला कशा प्रकारे पाणी सुटलेलं आहे, अगदी ओलसर मका ही तयार झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये साहित्य आहे ते सर्व टाकून घेऊया. तर आपण इथं पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आणि पाण्याचा वापर न करता हे जे भजी आहेत ते बनवणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला मी इथं अर्धा चमचा ओवा हातावरती अशा प्रकारे क्रश करून घेतला आहे आणि तो टाकून घेतलेला आहे. तर ओवा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर टाका, ना नसेल टाकायचा तरी नाही टाकला तरी चालेल, मला आवडतो म्हणून मी इथे टाकला आहे. त्याबरोबरच अर्धा चमचा धनेपूड टाकून घ्यायचे आपल्याला आणि अर्धा चमचा जिरेपूडही टाकून घ्यायची आहे. पाव चमचा होईल इतपत हळद टाकून घ्यायची आहे आणि तुम्हाला भजी कितपत तिखट हवे आहेत त्यानुसार लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आता साधारण अर्धा इंच होईल इतपत आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि तोही याच्यामध्ये किसून घालायचा आहे. तसेच माझ्या छोट्याशा उकळीमध्ये मी दोन मिरच्या कुटून घेतल्या होत्या, त्याही टाकून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरचीमुळे भज्यांना अजून टेस्ट वाटते म्हणून मी इथे टाकलेलं आहे, परंतु हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. टाकायचं असेल तर टाका, नसेल टाकायचं तरी नाही टाकलं तर चालेल. आता यामध्ये आपण कट केलेला कांदा टाकून घेऊ. तर एकदम बारीक स्लाइसमध्ये उभा हा कांदा मी कट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आणि आता याच्यावरती भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर भरपूरच टाका, त्यामुळे स्वाद छान येतो. आणि हे आता हाताने व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे. मी इथं दाखवते त्याप्रमाणे करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हाताने छानसं चुरून चुरून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे मिश्रण आहे ते सर्व या कॉर्नला किंवा मक्याच्या दाण्यांना लागलं पाहिजे. तर हे बघा अशा प्रकारे हे सर्व साहित्य आहे ते व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मकाही एकदम छान अशी क्रश झालेली आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये थोडं थोडं करून बेसनचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बेसनच्या पिठाऐवजी तांदळाचं पीठही वापरू शकता. तर इथं आपण अंदाज घेत घेत थोडं थोडं चमचा दोन चमचा टाकत आपल्याला हे पीठ टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. तर या मिश्रणात बसेल इतपत आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे मी इथं या मिश्रणाचा अंदाज घेत घेत बेसनचं पीठ घातलं आहे आणि मिक्स केलेलं आहे.
आणि हे पीठ मिक्स करत असताना आपल्याला ही जी मका आहे तीही व्यवस्थित चुरून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे पीठ मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आणि जेवढं मी वाटीवर पीठ घेतलं होतं तेवढं सगळं टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाण्याचा जराही वापर न करता आपण या ज्या कॉर्नला पाणी सुटलेलं होतं त्याच्यामध्येच हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्या पिठामुळे आपल्या या कॉर्नला एकदम छान असं बाइंडिंग तयार झालेलं आहे. तर हे पीठ आपले तयार झालेलं आहे. आता आपण भजी करून घेऊ. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक एक करून आपण भजी सोडून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्याला छोट्या छोट्या आकारामध्ये भजी सोडून घ्यायची आहेत. एक बाजू छानशी फ्राय झाली की परत पलटून घ्यायचे आहेत हे भजी. आणि आपल्याला हे भजी छान असे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता याला खूप छान असा कलर आलेला आहे, एकदम सोनेरी कलरवर हे भजी तयार झालेले आहेत. तर आता आपण ते काढून घेऊ. याप्रमाणे सर्व भजी मी करून घेतलेली आहेत इथं. आणि तुम्ही बघू शकता हे भजी किती छान असे तयार झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीत तयार झालेले आहेत. आणि याचा आकारही बघा, कॉर्न भजी आहेत ते ओळखतही आहेत. तर बरेच जण हे भजी हिरव्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर खायला पसंत करतात, परंतु मला हे असेच खायला आवडतात. कांदा घातल्यामुळे एकदम छान कुरकुरीत क्रिस्पी लागतात हे भजी, खूप सारे टेस्टी लागतात. तर मला वाटतं या पावसाळ्यामध्ये तुम्हालाही ही रेसिपी ट्राय करायला काहीही हरकत नाही. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. यापूर्वीही आपल्या चॅनलवरती कॉर्न चाटची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तर तुम्हाला ती पाहिजे असेल तर मी इथं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ती तुम्ही चेक करू शकता. तसेच कॉर्नच्या अजून भरपूर साऱ्या रेसिपी आहेत, त्याही मी तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवरती दाखवणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.